नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, गेल्या व्हिडिओमध्ये ती साईज फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग बघितलेली होती. तर आज तेच पेपर पॅटर्न ब्लाऊज पीसवर ठेवून कशा पद्धतीने कट करायचं ते दाखवणार आहे आणि कमी वेळामध्ये जास्त पेपर ब्लाऊज कटिंग कशी करता येईल तेही दाखवणार आहे. तर दोन ब्लाऊज पीस ठेवणार आहे आणि त्यावर पेपर पॅटर्न कसं ठेवायचं आणि त्याची कटिंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर आपल्याला ब्लाऊज पीस अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. दोन तीन चार काय तुमच्याकडे असतील ते एकमेकावर बरोबर ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ठेवायचं आहे बरोबर आणि याला बरोबर करून अशी घडी टाकायची आहे. तर ह्या ह्या साईडला बंद बाजू आहे आणि समोरच्या बाजूलाही खुली बाजू आहे. व्यवस्थित असं ब्लाऊज पीस आपल्याला खाली व्यवस्थित आतरून घ्यायचं आहे. बघा, दोन ब्लाऊज पीस आहेत, एक खाली गोल्डनचा आहे, हा वरी जांभळ्या कलरचा आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला खुली बाजू आहे. या माझ्या साईडला बंद बाजू आहे. तर पॅटर्न आता कशा पद्धतीने ठेवायचा आहे आपल्याला आणि कमी वेळामध्ये जास्त कटिंग कशी करायची आहे ब्लाऊजची. तर हा आहे पाठीमागचा पार्ट, तर हा इथं ठेवायचा आहे. जिथं बंद बाजू आहे तिथं हा पार्ट ठेवायचा आहे. पाठीमागचा भाग हा ह्या साईडला ठेवायचा आहे. इथं इथं ठेवून याला बरोबर आपल्याला कडेने आखून घ्यायचं आहे. असं पेपर हलू द्यायचा नाही आपल्याला, बरोबर याच्या साईडने असा मार्क करून घ्यायचा आहे. पेपर हलला तर तुमचा इकडे तिकडे होईल, म्हणून आपल्याला ह्याची काळजी घ्यायची आहे. कडेने असं बरोबर आखून घ्यायचं आहे गळ्याच्या साईडनेही. बघा, हा पाठीमागचा गळा आहे, तर यालाही बरोबर असा मार्क करून घ्यायचा आहे. तर हा झाला पाठीचा भाग. तर आपल्याला अशा पद्धतीने पाठीचा भाग ठेवायचा आहे. पेपर पॅटर्न ठेवून अशा पद्धतीने त्याचे ड्राफ्टिंग करून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, समोरचा भाग हा, तर हा ब्लाऊज फोर टक्सचा आहे, तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर इथं अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता समोरचा भाग हा असा इथं बरोबर जिथं आपला पाठीचा ठेवलेला होता त्याच्याबरोबर इथं शोल्डरचा हा भाग येऊ द्यायचा आहे आणि व्यवस्थित असं पॅटर्न ठेवून यालाही कडेने आखून घ्यायचं आहे. बघा, हा गळा आहे आणि हा पाठीचा भाग आहे. तर दोन्ही एकमेकासमोर ठेवून मी अशा पद्धतीने मार्क करून घेणार आहे कडेने. तर पॅटर्न हे आपल्याला हलवू द्यायचं नाही. तर कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग अशा पद्धतीने करायचे आहे आपल्याला. बघा, व्यवस्थित असा मार्क करून घेतलेला आहे. तर मागचा आणि पुढचा भाग कसे सेम आलेले आहेत बघा.
तर अशा पद्धतीने दोन्ही भागाची आपली ड्राफ्टिंग झालेली आहे. इकडं दिसत नाही म्हणून मी थोडासा कपडा या साईडला ओढलेला आहे, पण तुम्ही कपड्याला हलू देऊ नका. कपडा हलला तर तुम्हाला कटिंग ही जमणार नाही कपड्याची. व्हिडिओ दिसत नाही म्हणून मी थोडंसं या साईडला ओढलेला आहे. आता इथं काय करायचं आहे, क्रॉसपट्टी ठेवायची आहे बरोबर. ह्या समोरचा भाग जो आपण पॅटर्न ठेवून इथं आखून घेतलेला आहे त्याच्या खालच्या साईडलाच क्रॉसपट्टी ठेवायची आहे आणि बरोबर अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे क्रॉसपट्टी ही त्याच मापाची. बघा अशा पद्धतीने येणार आहे. तर इथंही क्रॉसपट्टीचा माप टाकून झालेला आहे. तर आपली क्रॉसपट्टी इथं आता बसणार नाही म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कपडा थोडासा खालीवर आहे, नाही तर इथं क्रॉसपट्टी बसली असती तर आपल्याला क्रॉसपट्टी ही दुसऱ्या ठिकाणी ठेवायचा आहे. आता एक क्रॉसपट्टी, तर हा साधा ब्लाऊज आहे आणि बिना अस्तरचा, याच्यासाठी आपल्याला चार क्रॉसपट्ट्या लागणार आहेत, दोन या साईडला दोन या साईडला. तर आणि एक आता आपल्याला इथं ठेवायचा आहे, तिथं कपडा उरलेला नाही म्हणून मी इथं ठेवलेला आहे. तर तुम्हाला ही कपड्याची अशीच बचत करायची आहे, नाहीतर तुम्ही कुठेही मा पॅटर्न ठेवला तर तुम्हाला कपडा पुरणार नाही. कपडा हा आपल्याला बचत करायचा आहे आणि त्याच्याच क्रॉसपट्ट्या काढून गळ्याला गोट लावण्यासाठी स क्रॉसपट्ट्या काढायच्या आहेत आपल्याला. तर इथं ही क्रॉसपट्टी दुसरी आखून झालेली आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, सगळे पॅटर्न ठेवून झालेले आहेत. आता राहिलेलं आहे बाहीचं पॅटर्न. तर मी बाहीचं पॅटर्न इथं ठेवलेलं आहे आणि इथं अशा पद्धतीने आपल्याला बाहीच्या पॅटर्नला मार्क करून घ्यायचं आहे. तर हे बाहीचं पॅटर्न आहे. तर बाहीचं पॅटर्न असं ठेवायचं नाही कधीही आपण ब्लाऊजची घडी घालून ठेवल्याच्या नंतर, कारण खालचा आणि कपडा खालचा वरचा दोन्हीही कपडे कमी जास्त राहू शकतात. कोणती ब्लाऊज पीस लहान मोठे असू शकते. त्यासाठी तुम्हाला मी नंतर बाही कट केल्याच्या नंतर दाखवणार आहे. कट करण्याच्या अगोदर तर तुम्हाला बाही कशा पद्धतीने कट करायची आहे तर मी अगोदर मार्क करून दाखवते तुम्हाला. तर हे बाहीचंही मार्क करून झालेलं आहे. तर फोर टक्स ब्लाऊजचे पेपर पॅटर्न अशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि आपल्याला आता याची कटिंग करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी पेपर पॅटर्न ठेवून मार्क केलेला आहे. तर याची कटिंग करायची आहे आपल्याला आता. तर हा पाठीमागचा गळा आहे. बघा कमी वेळामध्ये जास्त कटिंग अशा पद्धतीने करायची आहे.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही समजेल कमी वेळामध्ये जास्त कटिंग कशा पद्धतीने करतात. तर मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे, तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पेपर कट करून जर ब्लाऊजची कटिंग केला तर तुमच्या वेळेची बचत होईल. तर ही झाला पाठीचा भाग. तर आता इथं आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी ही काढून दाखवणार आहे इथं. तर क्रॉसपट्टी ही कट करून झालेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, इथं हा समोरचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं कट करायचं आहे, खालचा कपडा इकडे तिकडे निसटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची असेल तर या मापाचा ब्लाऊज मी डायरेक्ट कपड्यावर कट करून दाखवलेला आहे. पेपर कट न करता डायरेक्ट कपड्यावर कटिंग दाखवलेली आहे याची. तर अशा पद्धतीने ही समोरचा पार्ट हा कट झालेला आहे. आता इथं राहिलेली आहे क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी राहिलेली आहे. तर क्रॉसपट्टी ही कट करून झालेली आहे. तर ही क्रॉसपट्टी झालेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला, बाही जशास तशी कट करायची नाही. मी इथं आता बाहीचं पेपर पॅटर्न ठेवून त्याला मी साईडने आखून घेतलेलं आहे, पण आपल्याला असं करायचं नाही, कारण की बघा दोन ब्लाऊज पीस ठेवल्यानंतर काय होतं, इथं कम कपडा कमी जास्त राहतो. हा वरचा कपडा जास्त आहे आणि खालचा कपडा कमी आहे. तर याला आपल्याला काय करायचं आहे, दोन्हीही कपडे बरोबर करायचे आहेत, नाहीतर तुम्ही तसंच ठेवला तर तुमची बाही कमी जास्त होते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा ठेवायचा आहे आणि वरचाही कपडा बरोबर सेम त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. बघा असा बरोबर करायचा आहे आणि इथं ठेवून घ्यायचा आहे. खालचा आणि वरचा कपडा बरोबर आला पाहिजे. मैत्रिणींनो, कपडा असा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला कटिंग करायचे आहे. तुम्ही जर जशास तसं कट केला तर तुमचा कपडा खालीवरी होणार आहे. काय होतं माहीत आहे, ब्लाऊज कधी ब्लाऊज पीस ही लहान मोठी असते, थोडी ल लांबीला तर कमी असते, रुंदीला तर कमी असते, थोडासा पुन्हा कमी जास्त असू शकतो. म्हणून आपल्याला व्यवस्थित बघायचं आहे आणि मग त्याची कटिंग करायची आहे. कधी झालं तर बाहीचं माप टाकायचं आणि पुन्हा अनेक वेळेस बघायचं. एक बाही असल्यानंतर काय प्रॉब्लेम नाही, दोन जर ब्लाऊज दोन तीन ब्लाऊज असतील तर तुम्हाला अशा पद्धतीनेच कट करायचं आहे. सर्व ब्लाऊज पीस एकच साईजचे राहतात असं नाही, कोणतं कमी जास्त राहू शकतं. त्यासाठी तुम्हाला हा बाहीचा व्हिडिओ परत एक वेळेस दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने ही कट करून झालेली आहे बाही बघा बरोबर अशी. तर तुम्हाला ही सेम याच पद्धतीने बाही कट करून बघायचं आहे आणि पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस कट करून घ्यायचे आहे. तर आता या कपड्यामध्ये आपल्याला काय काढायचं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काच बटन पट्टी काढायची आहे. तर हा काट असलेला आहे बघा, तर ही काच बटन पट्टीसाठी घ्यायची आहे बाजू. तर काच बटन पट्टीसाठी आपल्याला एक अडीच इंचाची गुंड्याला पट्टी येईल. हा ब्लाऊज गुंड्याचा आहे, त्यासाठी अशी पट्टी लागणार आहे आपल्याला ब्रॉडमध्येच. तर तुम्ही हे अशा पद्धतीने ब्लाऊज कट करा. आता राहिलेला आहे आपल्या पाटीतली पट्टी आणि क्रॉस पट्टी. तर क्रॉस पट्टी ही कशा पद्धतीने काढायची आहे, तर मैत्रिणींनो यामधून आपल्याला उरलेल्या कपड्यातून क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. तर क्रॉस पट्ट्या कशा पद्धतीने काढायच्या आहेत पहा. तर क्रॉस म्हणल्यानंतर असा कपडा खेचला पाहिजे. तर या कपड्यामधून आपल्याला गळ्याला लावण्यासाठी पट्ट्या काढायच्या आहेत. तर अशा पद्धतीने क्रॉस पट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहेत बघा. अशा ह्या क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत गळ्याला लावण्यासाठी. तर बरोबर कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला या पट्ट्या दीड इंचाची तर असलीच पाहिजे तुमच्यासाठी, कारण की लई छोटी जर असेल तर तुम्हाला जमणार नाही, म्हणून अशा पट्ट्या काढायच्या आहेत. तर ही काय पुरणार नाही, दोन दोन पट्ट्या निघालेल्या आहेत. तर यामधून आपल्याला अनेक पट्टी काढायची आहे. तुम्हाला जर जेवढ्या पट्ट्या लागतील तेवढ्या पट्ट्या काढायच्या आहेत, कमी जास्त पट्ट्या ह्या गळ्याला शिल्लकच राहिल्या पाहिजे आपल्याला. तर बघा अशा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता यामधून आपल्याला पाठीला लावण्यासाठी पट्ट्या काढायच्या आहेत. तर हा डबल कपडा आहे, तर यामधून दोन पट्ट्या इथं जॉईंट करून आपल्याला पाठीतली पट्टी लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. पाठीतली पट्टी ही व्यवस्थित कट करायची आहे आणि बरोबर इथं कट करून जॉईंट करून घ्यायचं आहे आणि मग पट्टी लावून शिवून घ्यायचं आहे. तर हा आहे पाठीचा भाग आणि ही आहे समोरचा. तर या आहेत क्रॉस पट्ट्या आणि या आहेत पाठीला लावण्यासाठी पट्ट्या. तर इथं बाही आहे बघा, सगळे पॅटर्न असे काढून झालेले आहेत. आणि इथं आहेत क्रॉस पट्ट्या, क्रॉस पट्ट्या या गळ्याला लावण्यासाठी काढलेल्या आहेत. आणि ही आणखीन एक क्रॉस पट्टी आहे, आपण डबल क्रॉस पट्टी काढलेली होती ती आहे ही. तर अशा पद्धतीने पेपर पॅटर्न ब्लाऊज पीसवर ठेवायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.